शिवराज स्कुलला दुहेरी विजेतेपद. टीसीजी युनायटेड बेबी लीग फुटबॉल, काळू मास्तर सर्वोदया स्कूलला उपविजेतेपद. टीसीजी युनायटेड बेबी फुटबॉल लीग स्पर्धेत 10 आणि 12 वर्षे या दोन्ही गटात विजेतेपद पटकाविले. त्यांनी अनुक्रमे काळू मास्तर विद्यालय आणि सर्वोदया स्कूलचा पराभव केला. शिवराजचे प्रतीक कांबळे, रणवीर कुराडे स्पर्धावीर ठरले. येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि टॅलेंट कन्सोल ग्लोबल फाउंडेशन टीसीजी मार्फत गेले 15 दिवस ही स्पर्धा सुरू होती. दिनकरराव शिंदे विद्यालयाच्या मैदानावरील स्पर्धेत 23 संघांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचे यंदाचे सहावे वर्ष होते. 10 वर्षाखालील अंतिम सामन्यात शिवराज स्कूल पूर्वार्धात प्रतीक कांबळेच्या निर्णायक गोलच्या जोरावर काळू मास्तर विद्यालयाला नमविले. उत्तरार्धात काळू मास्तरच्या आयान पटेल, शबीर हेबाळे, सूरज शिंगे यांनी पाठोपाठ चढाया करून जेरीस आणले, पण शिवराजने चिवट बचाव करून विजेतेपद साकारले. 12 वर्षाखालील अंतिम सामना अटीतटीचा झाला. सर्वोदया स्कूलने शिवराजला निर्धारित वेळेत 1-1 असे बरोबरीत रोखले. रणवीर कुराडे, श्रेयस पाटीलने गोल केले. टायब्रेकरमध्ये ही कोंडी 4-4 अशी कायम राहिली. सडन डेथमध्ये शिवराजने बाजी मारली. शिवराजतर्फे समीर मनेर, रणवीर कुराडे, फरहान नदाफ, धैर्यशील वाघ तर सर्वोदयाच्या श्रेयस पाटील, विराज शिंदे, स्वरूप पाटील यांनी गोल केले. दरम्यान 12 वर्षे गटाच्या उपांत्य लढतीत शिवराजने शिवाजी विद्यालयाचा 4-3 तर सर्वोदयाने काळू मास्तर विद्यालयाचा टायब्रेकरमध्ये 6-5 असा पराभव करून अंतिम फेरी गाठली. टीसीजी फाउंडेशनचे प्राध्यापक प्रमोद इंचनाळकर, गंगाराम नाईक, राजू भोपळे, संजय पाटील, डॉक्टर अनिल कुराडे, मल्लिकार्जुन बेल्लद यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आली. समन्वयक हर्षल कुरळे यांनी स्वागत केले. स्पर्धा संयोजक दीपक कुपन्नावर यांनी प्रास्ताविकात स्पर्धेची माहिती दिली. यावेळी सुरेश कोळकी, महादेव पाटील, विष्णू कुराडे, शक्ती चौगुले, प्रसाद गवळी, तानाजी देवेकर उपस्थित होते. समन्वयक यश पाटील यांनी आभार मानले. समर्थ यादव यांनी सूत्रसंचालन केले.